ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. मी कोरेगाव पोलीस स्टेशन आदरणीय पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेब यांच्या विरोधात जे कोरेगावमध्ये खोटे गुन्हे दाखल होत आहेत, सर्वसामान्य जनतेवरती अन्याय होतोय, तसेच कोरेगावमध्ये आमच्या चक्री, जुगार अड्डे आणि मटके हे राजरोसपणे चालवत आहेत. याला कुठेतरी पोलिसांचा त्यांना पाठिंबा आहे. पोलिसांच्या सपोर्टशिवाय उघड्यावरती दिवसाढवळे हे सगळे व्यवसाय करू शकत नाहीत, धंदे करू शकत नाहीत. आणि सर्वसामान्य युवक आणि आमच्या इथले सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. माझी आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना हात जोडून नम्र विनंती आहे की आमच्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघातले जेवढे अवैध धंदे चालू आहेत ते सगळे बंद करावे. कुठंतरी आपल्या नावाचा तिथं उल्लेख केला जातोय आणि आपलं नाव सांगून पोलीस निरीक्षक साहेब असं काय आर्थिक देवाणघेवाण करतायत का याची पण आपण चौकशी करावी. आणि कालच मी पाहिलं कोरेगाव पोलीस स्टेशनच्या बाहेर अख्खं कुटुंबच नव्हे तर एक शंभर दीडशे युवक पोलीस स्टेशनच्या बाहेर बसले होते की त्यांच्यावरती वारंवार खोटे गुन्हे दाखल होत आहेत. तर त्यांचा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी सुद्धा पोलीस निरीक्षक तिथं आले नाहीत, ते आतच बसून राहिले. म्हणजे शंभर दीडशे लोक पावसात भिजतायत. आपलं काहीच नेमकं कशात आहे, दगडाचं काहीच आहे का की शंभर दीडशे माणसं जर तिथं पावसात भर पावसात खाली बसल्यात, खाली पूर्ण पाणी आहे, आपण माणुसकी दाखवून त्यांना जाऊन कमीत कमी विचारायला तरी पाहिजे होतं की काय अडचण आहे, कशासाठी पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलाय तुम्ही. मग आपण अजून काय त्यांना विचारावं तर ते म्हणतात हे सात वर्षाच्या खालचे गुन्हे आहेत, आम्ही यांच्या अटक करू शकत नाही, काय नाही. त्यांच्याकडे कुठली तरी आपण एखादं केस किंवा कशा संदर्भात आपण गेलो. आता माझ्याच मध्ये एकाने मला वीस हजार रुपयाची खंडणी मागितली. मी पोलीस निरीक्षक साहेबांकडे गेलो तर म्हणलं तो सात वर्षाचा खालचा गुन्हा आहे, कशाला नोंदवायचा आहे, त्याला काय अटक बिटक होत नाही. म्हणजे जोपर्यंत एखाद्याचा हाफ मर्डर होत नाही, फुल मर्डर होत नाही, तोपर्यंत पी आय साहेब घरातनं बाहेर येणार नाहीत का? सर्वसामान्य ते कोर्ट बघेल ना, कोर्ट ठरवेल ना त्याला शिक्षा द्यायची काय करायची. न्याय व्यवस्था आपल्या हातात आहे का? पोलीस निरीक्षक म्हणजे जज झालेत का? या सगळ्या गोष्टीचे खुलासे आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांनी करावे एवढी मी हात जोडून विनंती.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.